नमस्कार, मी अमृता. माझ्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठीपासून बनवला जाणारा कोकणातला असा एक पदार्थ दाखवणार आहे, ज्याचं नाव आहे पानगी. तर हा पदार्थ केळीच्या पानांवर केला जातो, म्हणून याला पानगी असं म्हणतात. तर आपण आता साहित्य बघूयात. इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं पाणी, तूप, चवीनुसार मीठ. इथे मी निरसं दूध घेतलेलं आहे एक वाटी साधारण. आणि इथे दिसणारी ही फोडणीची मिरची, नारळ आणि गूळ हे आपण पानगी बरोबर खाण्यासाठी वापरणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही केळीची पानं. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण एकदम लो फ्लेमवर मी हा तवा ठेवून सुरुवात करते. मी आता इथे भिजवण्यासाठी ही परात घेतलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण तांदळाचं पीठ घेतो इकडे. मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकतेय. आपण साधारण इथे ठेवलेलं अर्धा चमचा होईल एवढं मला तूप लागणार आहे याच्यामध्ये. आणि आता हे मी सगळी पीठ दुधामध्ये भिजवणार आहे. हे मी निरसं दूध घेतलेलं आहे इकडे. तुम्ही तापवलेून गार केलेलं दूध पण घेऊ शकता, पण निरशा दुधाची चव अजून वेगळी लागते. हे मिश्रण पानगीचं आपण पूर्ण असं निरशा दुधामध्ये भिजवणार आहोत. मी इथे पाणी ठेवलेलं आहे, पण ह्या पाण्याचा वापर हे भिजवण्यासाठी अजिबात करायचा नाहीये. आपल्याला पानगी थापताना पाणी लागू शकतं थोडंफार, म्हणून ते पाणी जवळ मी ठेवलेलं आहे. ह्याचे ह्या पिठाचे साधारण आपण दोन छोटे गोळे करून घेऊयात. हे दोन छान असे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत या पिठाचे. तर आपण ह्या केळीच्या पानाला व्यवस्थित असं छान पाणी लावून घेऊयात. हा मी असा गोळा घेतलेला आहे इकडे आणि आता आपण ह्याच्यावरती थापणार आहोत. भाकरी थापतो तसं आपण हे थापायचं आहे. मध्ये मध्ये तुम्हाला पाण्याचा हात लावून घ्यायला लागेल.
कडेने पण हे जाड नाही राहिलं पाहिजे जास्त. ही आपली पानगी अशी छान थापून झालेली आहे. आता हे केळीचं पान मी दोन्ही साईडने फोल्ड करणार आहे. व्यवस्थित असं छान फोल्ड करून घ्यायचं. त्याच्यावरती मी अजून एक हे केळीचं पान ठेवणार आहे आणि हे व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं. आणि आपण तव्यावर टाकत असताना ज्या साईडने आपण थापलंय ती बाजू तव्याच्या इकडे खालती गेली पाहिजे. मगाशी मी हा तवा एकदम लो फ्लेमवर ठेवलेला, आता तवा आपला चांगला असा तापलेला आहे, तर मी थोडासा आता मीडियम फ्लेमवरती ठेवतीये. आणि ही मगाशी आपण थापलेली पानगी मी आता इथे तव्यावरती टाकणार आहे. एकदम पानाचा असा आवाज आलेला आहे आता. थोडासा गॅस ॲडजस्ट करायला लागला तर मध्ये मध्ये तुम्ही तुमच्या अंदाजानुसार करू शकता. मी आता थोडासा मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. आता ह्या प्रकारासाठी केळीचं पान हा एकदम महत्त्वाचं असं हे साहित्य आहे. ह्या केळीच्या पानांच्या तुकड्यांना कोकणामध्ये फाळके असं म्हणतात. ही पानगी भाजत असताना आपण हे जे केळीचं पान आहे खालचं, त्याचा जोपर्यंत तो थोडंसं ब्राऊन कलरचं होत नाही तोपर्यंत ही छान आपल्याला शेकवायची आहे. आता मी बघतीये तर हा पानाचा कलर तुम्हाला मी दाखवते, असा थोडा बदललेला दिसतोय आपल्याला. मी आता एक साईडचे आपली झालेलं आहे, मी दुसऱ्या साईडला टाकते. मी आता हे झालेलं पान काढून टाकणार आहे वरचं पान, आणि आपल्याला ह्या साईडने नीट अशी ती भाजून घ्यायची आहे. आता इकडनं पण हे पान थोडासा कलर बदललेला आहे, ब्राऊन कलरचं झालेलं आहे. तर मी जे मगाशी फोल्ड्स केलेले होते ते मी काढतीये. आता हे मी फोल्ड्स आपण मगाशी केलेले ओपन करतीये आणि मी आता हे तिकडच्या साईडने आपण भाजूयात. आणि आता हे पान पण मी काढून टाकणार आहे. हलकासा ब्राऊन कलर आला दोन्ही साईडनी की समजावं आपली पानगी झालेली आहे. मी आता चेक करते. हा, ह्याला पण खूप छान असा कलर आलेला आहे ब्राऊन. तर आपली ही पानगी अशी छान तयार झालेली आहे. मी ती आता बाहेर काढतीये.
आणि तुम्ही बघत असाल इथे तर असं केळीच्या पानांच्या अशा रेषा उमटलेल्या दिसतात आपल्याला. आता ह्याच्याबरोबर मी गुळ नारळ तोंडी लावण्यासाठी वापरणार आहे. या अशा तयार गरम गरम पानगीवरती मी थोडंसं तूप ठेवतीये आणि इथे तुम्ही बघत असाल तर हा गुळ नारळ आहे, तो मी मिक्स करतीये. याच्याबरोबर हा गुळ गुळ नारळ खूप अतिशय उत्कृष्ट लागतो या पानगीबरोबर. तो असा छान मिक्स करून घेतीये. आणि माझ्याकडे आता इथे फोडणीची मिरची पण आहे, थोडीशी फोडणीची मिरची आणि हा गुळ नारळ. तर आपली अशी ही छान पानगी तयार झालेली आहे. त्याच्यावरचं तूप असं छान मेल्ट झालेलं आहे. परत भेटूया अशाच एका नवीन पदार्थासह पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.